डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
जय विज्ञान मित्रांनो, माझे प्रयोगालय या आव्हान. मी मानव पाटील, इयत्ता चौथी, शाळा खोकरपाट. प्रयोगाचे वैज्ञानिक दृष्टिकोन अर्थात कार्यक्रम भाव समजून आहे. प्रयोगाचे नाव भाकर जास्त वेळ चावल्यावर गोड लागते हे सिद्ध करणे. प्रयोगाचे साहित्य पोळी, ज्वारीची किंवा बाजरीची भाकर इत्यादी. कृती. आता मी भाकर भाकरचा एक घास खातो. भाकर चावल्यावर गोड लागते. विहान, तू भाकर खाऊन बघ. अर्णव, तू भाकर खाऊन बघ. उन्नती, तू भाकर खाऊन बघ. जयदीप, तू भाकर खाऊन बघ. धीरज, तू भाकर खाऊन बघ. विहान, तुला भाकर कशी वाटली?
मला भाकर जास्त वेळ चावल्यावर गोड लागली.
अर्णव, तुला भाकर कशी वाटली?
भाकर जास्त वेळ चावल्यावर मला भाकर गोड लागली.
जयदीप, तुला भाकर कशी वाटली?
मला भाकर गोड लागली.
उन्नती, तुला भाकर कशी लागली?
मला भाकर जास्त वेळ चावल्यावर गोड लागली.
धीरज, तुला चपाती कशी वाटली?
मला चपाती गोड लागली.
निरीक्षण. ज्वारीची किंवा बाजरीची भाकर जास्त वेळ चावल्यावर गोड लागते. विहान, तू करून पहा.
आता मी चपाती घेतो. मला चपाती जास्त वेळ चावल्यावर गोड लागली. मानव, तू चपाती घे. अर्णव, तू चपाती घे. जयदीप, तू चपाती घे. उन्नती, तू चपाती घे. धीरज, तू चपाती घे.
गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
जे दिसते ते
मानव, तुला चपाती कशी वाटली?
मला चपाती गोड लागली.
अण्णा, तुला चपाती कशी वाटली?
मला चपाती गोड वाटली.
जयदीप, तुला चपाती कशी वाटली?
मला चपाती गोड लागली.
उन्नती, तुला चपाती कशी वाटली?
मला जास्त वेळ चावल्यावर गोड लागली.
धीरा, तुला चपाती कशी वाटली?
मला चपाती गोड लागली.
अन्नाचे प्रमुख अन्न घटक कोणते? पिष्टमय पदार्थ, प्रथिने, स्निग्ध पदार्थ.
पिष्टमय पदार्थ कोणते? गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ, मका हे पिष्टमय पदार्थ आहेत. भाकर जास्त वेळ चावल्यावर कशी लागते? उत्तर, भाकर जास्त वेळ चावल्यावर गोड लागते.
तोंड कशामुळे ओलसर असते? तोंड लाळेमुळे ओलसर असते. अन्नाचे बारीक तुकडे कोणामुळे होतात? अन्नाचे बारीक तुकडे दातांमुळे होतात.
लाळ ग्रंथ कुठे असतात? डाव्या गालात, उजव्या गालात, जिभेखाली असतात. भाकर जास्त वेळ चावल्यावर कोणते साखर तयार होते? उत्तर, भाकर जास्त वेळ चावल्यावर माल्टोज साखर तयार होते.
अन्नपचनाची सुरुवात कुठे होते? अन्नपचनाची सुरुवात तोंडात होते. लाळेत कोणते एन्झाईम असते? लाळेत टायलिन एन्झाईम असते.
जीभ काय काम करते? चव ओळखते, अन्नात मिसळते.
लाळेला काय म्हणतात? लाळेला पाचक रस म्हणतात. प्रथिने पदार्थ कोणते? प्रथिने पदार्थ मूग, चवळी, हरभरा.
जीभ काय काम करते? चव ओळखते, अन्नात लाळ मिसळते.
लाळ कोण तयार करते? लाळ लाळ ग्रंथ तयार करते. पिष्टमय पदार्थात कोणती साखर असते? पिष्टमय पदार्थात स्टार्च साखर असते.
अन्नापासून काय मिळते? अन्नापासून ऊर्जा मिळते. अन्न कशापासून मिळते? अन्न झाडांपासून मिळते.
कार्यकारण भाग. अन्नपचनाची सुरुवात तोंडानेच होते. बाजरी किंवा ज्वारी किंवा गहू यामध्ये कार्बोदके म्हणजेच कार्बोहायड्रेट कार्बोहायड्रेट हे अन्न घटक असतात. अन्न अन्नाचे तुकडे करत असताना तोंडात तयार होणारी लाळ अन्नात अन्नासोबत मिसळली जाते व व अन्नाचे अमायलेज आणि भाकरमध्ये स्टार्चचे स्टार्चची अभिक्रिया होऊन माल्टोज साखर तयार होते. या यामुळे भाकर चवीला गोड लागते. अनुमान अनुमान भाकर भाकर जास्त वेळ चावल्यावर गोड लागते हे सिद्ध होते. मित्रांनो, कुठले बाकी कुठले नशीब, कुठले द्रव्य कुठले सब्जी, कमजोर मनाचे खेळ सारे, वैधानिक दूषण आले सारे, नियम त्याचे पाळत जा रे, नियम त्याचे पाळत जा रे.
शिक शिक बाळा, मराठी शाळा. शिक शिक बाळा, मराठी शाळा. फुले शाहू आंबेडकर, अभिदाना सावरकर. फुले शाहू आंबेडकर, अभिदाना Twinkle, twinkle, little star. Twinkle, twinkle, little star. धन्यवाद.
हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. ओ हाँ, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.